त्या आरोपांमध्ये काय तथ्य नाही आहे तसं.
मग का बरं असे आरोप केले?
नाव सचिन रामभाऊ भांगरे, राहणार पिंपळदरावाडी. हे पिंपळदरावाडी हे साठवण तलाव मंजूर झालं त्या निमित्ताने मी बोलतो आहे. बाजीराव दराडे जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य असताना या बंधाऱ्याचा पाठपुरावा केला. त्यानंतर 2021 माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या काळात खासदार सदाशिव लोखंडे साहेब यांच्या प्रयत्नातून बाजीराव दराडे यांच्या पुराव्यातून धरण मंजूर झाले. धरण हे झालेच पाहिजे, परंतु शेतकऱ्यांची जी अट आहे त्या बंधाऱ्याची ते सर्वे झाली पाहिजे, त्याला काही चुना वगैरे मारला पाहिजे. त्यानंतर त्या बंधारा चालू करण्याच्या अगोदर शेतकऱ्यांचा मोबदला मिळाला पाहिजे, अशी सर्व शेतकऱ्यांची समस्या आहे. त्या आरोपांमध्ये काय तथ्य नाही आहे तसं.
मग का बरं असे आरोप केले?
ते आता त्यांचं काय ते राजकारणाविषयी ते आपल्याला काही बोलायचं नाही ते काय विषय.
तुम्ही गावचे सरपंच आहात, तुम्हाला गावातली परिस्थिती माहीत असेल ना काय?
गावासाठी धरण महत्वाचं आहे की राजकीय प्रत्यारोपण आहे? म्हणजे राजकीय प्रत्यारोपातून हे आरोप केले जातात बाजीराव दराडेंवर, असं म्हणायचं आहे तुम्हाला?
हो.